नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पीक पाणी या शेतीविषयक माहिती देणाऱ्या वाहिनीवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी शेवगा लागवड करत असतात आणि ह्या शेवगा लागवड करत असताना त्याचं आपल्याला उत्पादन वाढवण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना कराव्या लागतात. त्याचप्रमाणे ह्या उपाययोजना करत असताना आपल्याला अन्नद्रव्यांच्या व्यवस्थापनावर भर देखील देणे अतिशय महत्त्वाचं असतं. तर हे व्यवस्थापन करत असताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे ते आपण याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेवग्याच्या वाढीसाठी सेंद्रिय आणि रासायनिक खतांचा योग्य समतोल राखला जातो आणि संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापनामुळे झाडांची चांगली वाढ होण्यास मदत होते आणि त्याचबरोबर शेंगांचंही चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला मिळतं. त्यासाठी छाटणी करण्यापूर्वी आपल्याला मे महिन्यामध्ये जमिनीचा प्रकार व झाडांच्या गरजेनुसार आपल्याला साधारण 5 ते 10 किलो एवढं प्रति झाड याप्रमाणे आपल्याला चांगलं शेणखत जे आहे ते घालायचं आहे. आणि जूनच्या अखेरीस एक साधी छाटणी घ्यायची आहे आणि त्यानंतर 15 ते 20 ऑगस्ट दरम्यान आपल्याला भर छाटणी जी आहे ती करायची आहे. आणि ही छाटणी केल्यानंतर आपल्याला संतुलित प्रमाणामध्ये खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि याचबरोबर आपल्याला वर खते म्हणून सूक्ष्म अन्नद्रव्यांचा देखील आपण वापर करू शकतो. त्याचबरोबर सिंगल सुपर फॉस्फेट यांच्या प्रति झाड आपल्याला योग्य मात्रा देणे अतिशय महत्त्वाचं आहे. याचबरोबर आपल्याला सिंचन व्यवस्थापन करत असताना लागवडीसाठी निवडलेली जमीन ही मुरमाड आणि हलक्या प्रकारची असणे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे फुलोरा अवस्थेत वापसा स्थितीचा अंदाज घेऊन सिंचन केलं गेलं अतिशय आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि शेंगा तयार होण्याची प्रक्रिया होण्यापूर्वी आपल्याला झाडांना पाण्याचा थोडा ताण दिला तर आपल्याला त्यातून चांगल्या प्रकारचा फायदा जो आहे तो झालेला दिसून येतो. हे व्यवस्थापन करत असताना आपल्याला योग्य ती काळजी घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर छाटणीचं योग्य असं नियोजन करणं हे देखील शेवगा उत्पादन वाढीसाठी महत्त्वपूर्ण आहे. मान्सूनचा पहिला चांगला पाऊस झाल्यानंतर जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात 1.5 फुटावर खरड छाटणी करण्यात येऊ शकते. त्याचबरोबर छाटणी झाल्यानंतर खोडावर किडीचा प्रादुर्भाव होऊ नये तसेच नवीन फुटवे व्यवस्थितरित्या येण्यासाठी आपल्याला या विविध घटकांची फवारणी करणे अतिशय महत्त्वाचं आहे. जूनच्या अखेरीस एक साधी छाटणी करू शकतो. त्यानंतर 15 ते 20 ऑगस्ट दरम्यान एक बहर छाटणी आपण करू शकतो. ही छाटणी केल्यानंतर आपल्याला खत व्यवस्थापनाकडे लक्ष देणे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यामध्ये फुटव्यांची संख्या मर्यादित ठेवून आपल्याला शेंगांची काढणी करायची आहे आणि उत्पादनाच्या अनुषंगाने आपल्याला त्याचं कामकाज जे आहे ते चालू ठेवायचं आहे. शेवग्याचे झाड झपाट्याने वाढतं, त्यामुळे झाडांना आपल्याला योग्य आकार देणे अतिशय महत्त्वाचं आहे.
त्याचबरोबर तणावावर नियंत्रण करणे देखील अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून तणावामुळे कोणत्याही प्रकारच्या किडीचा प्रादुर्भाव होणार नाही. पावसाचे प्रमाण कमी झाल्यानंतर बहर घेण्यासाठी आपल्याला नवीन फुटव्यांवर कमी फुलांचे 10 ते 15 झुपके ठेवून आपल्याला त्यावर बारीक शेंडा छाटून घेऊ शकतो. फुलोरा चांगला येण्यासाठी संजीवकांच्या फवारण्या देखील आपण करू शकतो. झाडामध्ये दाटी होणार नाही व झाडाला मोकळा सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. तर अशाच बारीक सारीक व्यवस्थापन करून आपण शेवगा उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीसुद्धा जर शेवगा लागवड केला असाल तर आपल्याला ह्या प्रकारे व्यवस्थापन करून पण उत्पादन चांगल्या प्रकारे वाढवू शकतो. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.